हे आहे पांढरा सोना आणि त्याचे निर्मिती करणारे हे आहेत आमचे सुभाष दादा. दादा बोला, काय हे पांढऱ्या सोन्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
हां. हे पांढरं सोनं म्हणजे असं आहे की आपली पारंपरिक शेती जी आहे भात शेती, तर भात शेतीमध्ये उत्पन्न काहीही मिळत नाही आणि इतका खर्च करायचा आणि काही एक मिळत नाही.
हां हां बरोबर.
म्हणून अ, काही लोकांचं मी पाहिलं आणि ठरवलं की आपण अ, तुती लागवड करू आणि आपले याची शेती करू, आपली रेशीमची. त्याप्रमाणे आता आमची दुसरी बॅच आहे. पहिल्या बॅचीला आम्हाला अ, पावसाळ्यात गेले, त्यामुळे जरा पाच चारशे आणि पंच्याऐंशी रुपये भाव मिळालेला होता.
बर.
तेव्हा जरा खराब पण जास्त निघाले आणि अशा प्रकारचं आत्ता हे आम्ही आत्ताच अ, दोन दिवसापूर्वी काढलं आहे. हे एकशे प एकशे पंच्याऐंशी किलो हे खराब जे आहेत, खराब अ, सहा सात किलो
हे खराब म्हणजे नेमकं का खराब झालं, काय नेमकं?
खराब जे आहे त्यात अळी कोश करताना जरा लूज असते आणि ती मग नंतर फुटून जाते, ते दुसरे याला मावते.
हां हां
यात हे चांगले पण आहेत, हे जे कोश आहेत ना हे चांगले पण आहेत, पण त्याला डाग पडला आहे आणि डाग पडला का मग मार हां डाग पडला का मग मार्केटमध्ये त्याला भाव मिळत नाही, म्हणून ते आम्ही वेगळे केले.
हां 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 डाग पडला, हां, पिव पिवळा पिवळा दिसतोय तो. हां, वेगळे के आणि तिकडच्या कोपऱ्याला जरा याच्यापेक्षा मोठाले दिसतात,
आणि ते हां ते जे आहेत ना ते अ, दोन अळ्या एकाच कोशामध्ये म्हणजे अटकल्या आहे.
असं आहे का?
हां, दोन अळ्या मिळून एक कोश तयार केला आहे आणि त्यामुळे त्या डबल आहेत, त्यात डबल अळ्या आहेत, त्याला भाव नाही मिळत.
हां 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 मग त्याला भाव मिळत नाही का?
ह्या अ, याच्यासारखाच भाव मिळतो, मात्र याला चांगल्या प्रकारचा भाव मिळतो.
बर. पण घेतात का हे? तरी घेतात.
हो, घेतात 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 ते घेतात.
हां, म्हणजे हा घेऊन जावा लागेल आणि हा पाटीतला
हो, घेऊन जावं लागेल. हा तो पण अ, डागाचा होता त्यामध्ये, तो आम्ही निवडून काढला, शोधून काढला.
हां शोधून काढला. तर अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता हे पांढरं सोनं कसं, ही पांढरं सोनं करण्याची शेती म्हणजे रेशीम किडा पाळून त्याच्यापासून हे कोश तयार करणं आणि त्याला चांगल्यापैकी मार्केटमध्ये काय रेट काय आहे याचा,
मार्केटमध्ये सहाशे, साडेसहाशे, सातशे रुपये रेट असतो.
आणि आपल्याला स्वतःला घेऊन जावं लागतो का?
हा, आपल्याला स्वतः आपल्या सुरगाणा तालुक्यातील अ, बरेचसे शेतकरी आहेत.
हां,
आम्ही दोन तीन पिकअप करतोय आणि मग भाडं विभागून जात आहे.
बरं. याचा सविस्तर दादा आपण ब्रॉडकास्ट एक दिवस घेऊ आणि पुढच्या वेळेस, आता ह्या दीपावलीमध्ये नाही जमलं त्याच्यामुळे पुढच्या वेळेस नक्कीच.
हां. हो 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 हां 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 हां.